नमस्कार, माझं नाव सुरेंद्र धर्माधिकारी. तुम्हा सर्व शिवभक्तांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करतो आणि शिवकथनाला सुरुवात करतो. जगदंब जगदंब, हर हर महादेव. टोळधाड आली रानगटांची, वाताहत सुरू झाली महाराष्ट्राची. तो काळ महाराष्ट्राच्या चढत्या वाढत्या भाग्याचा होता. शालिवाहन, शिलाहार, चालुक्य, कदंब अशा अनेक राजवटींनी महाराष्ट्रावर राज्य केले, पण प्रत्येक राजवटीत महाराष्ट्राचे पाऊल पुढे पडत राहिले. देवगिरी या राजधानीतून या बहुतांश मराठी भूमीवर राज्य करणाऱ्या श्री गोपाल कृष्णांच्या यादव कुळातील राजांच्या राजवटीही अशाच लोककल्याणकारी होत्या. हे राजे जरी वैभव संपन्न होते तरी ते विलासी नव्हते, प्रजापालन हे कर्तव्य मानणारे होते. त्यांच्या प्रोत्साहनाने धर्मशास्त्र, शिल्पशास्त्र, वैद्यकशास्त्र, संगीतशास्त्र, साहित्य अशा विविध क्षेत्रात मोलाची भर टाकणारी नररत्ने झळाळून गेली आणि व्यापारोदीम यांना तेजी आली. म्हणूनच मूळची दंडकारण्य या नावाने संबोधली जाणारी ही भूमी महाराष्ट्र या नावाने ओळखली जाऊ लागली. देवगिरीच्या यादव कुलीन राजा रामचंद्राच्या उर्फ रामदेवरायाच्या कारकिर्दीत तर महाराष्ट्राचे महात्म्य व दरारा शिगेला पोहोचला. भीमा, कृष्णा, गोदावरी आदी नद्या आपल्या तीरांवरील प्रदेश सुजल सुफल करीत होत्या. पैठण, नाशिक आदी नगरी उद्योजकांनी, विद्वज्जनांनी व कारागिरांनी भरून गेल्या होत्या. राजवट न्यायनीतीची असल्यामुळे स्त्रिया सर्वत्र निर्भयपणे संचार करीत होत्या. आणि त्याचवेळी नेवासे या खेडेगावी आपले दोन भाऊ व एक बहीण यांच्यासह काही काळासाठी मुक्कामाला गेलेल्या ज्ञानेश्वर नावाच्या एका सतरा अठरा वर्षाच्या मुलाने तर धार्मिक क्षेत्रात जणू क्रांतीचा ध्वज फडकावला. ज्या काळात ख्रिश्चन धर्मियांचा धर्मग्रंथ बायबल हा सुद्धा म्हणे ग्रीक व हिब्रू या बहुसंख्य लोकांना न कळणाऱ्या भाषात अडकून पडला होता, त्या काळात या पोरसौदा ज्ञानदेवाने संस्कृतच्या पोलादी तिजोरीत अडकून पडलेल्या भगवद्गीतेवर सुलभ व सुमधुर अशा मराठी भाषेत भाष्य करून भारतीय तत्वज्ञानाचा मौलिक खजिना सर्व वर्णांच्या लोकांसाठी खुला केला. ज्ञानेश्वर नावाच्या एका बहिष्कृत मुलाने गीतेवर आणि तेही मराठीत भाष्य करण्याचा संकल्प सोडल्याचे कळताच कर्मठ धर्मपंडित कुत्सितपणे टीका करू लागले. पण ज्ञानेश्वरांनी त्यांना आत्मविश्वासाने उत्तर दिले. माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन.
जन्मावरून परमेश्वर कोणाला उच्च वा नीच मानत नाही. तो फक्त उत्कट भक्ती व शुद्ध आचरण यांनाच महत्त्व देतो. कृतकर्माचा पश्चाताप झालेल्या पतितांचाही तो उद्धार करतो. या विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भागवत धर्मपंथाचा ध्वज ज्ञानदेव, त्यांचे वडील बंधू व गुरु निवृत्तीनाथ, धाकटा भाऊ सोपान आणि धाकटी बहीण मुक्ता यांनी हाती घेताच सगळ्या जाती जमातीतून संत निर्माण झाले. मनातून उच्च नीच भाव काढून टाकून ते विठ्ठल रखुमाईच्या नावाचा गजर करीत पंढरपुरास चंद्रभागेच्या वाळवंटात एकत्रपणे नाचू गाऊ लागले. शिंपी जातीतून नामदेव, सोनारातून नरहरीजी, माळ्यातून सावतोबा, कुंभारातून गोरोबा, त्या काळी अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या महारातून चोखोबा व त्यांची पत्नी सोयराबाई, तर नामदेवांकडे घरकाम करणारी निरक्षर पण प्रतिभासंपन्न असलेली जनी असे अनेक अनेक संत उदयाला आले व त्यांनी आपल्या सोप्या आणि रसाळ अभंगातून जनजागरण सुरू केले. पोटार्थी धर्मपंडितांनी धर्माच्या नावाखाली निर्माण केलेल्या कर्मकांडाच्या जंजाळातून या संतांनी बहुसंख्य समाजाला मुक्त केले व त्याला भक्तिनीतीच्या मार्गाकडे वळविले. राजा रामचंद्राच्या राजवटीत महाराष्ट्राने सर्वच दृष्टींनी असे वैभवाचे शिखर गाठले असता त्या वैभवावर एका नर गिधाडाची नजर पडली. त्याला महाराष्ट्रावर राज्य करायचे नव्हते, तर केवळ लुटून ओरबाडून महाराष्ट्राचे स्मशान बनवायचे होते. धनदौलतीच्या भुकेने वखवखलेल्या त्या नरगिधाडाचे नाव होते अल्लाउद्दीन खिलजी. दिल्लीचे तख्त बळकावून बसलेल्या जलालुद्दीन खिलजीचा हा पुतण्या होता. जय्यत युद्ध सामुग्री व आठ हजार क्रूर अफगाणी हशम यांच्यासह दीन दीन गर्जना करीत तो देवगिरीवर चालून गेला. एरवी असल्या आक्रमणांना न भिणारा रामदेवराय या आक्रमणाला मात्र घाबरला, कारण त्यावेळी त्याचा मुलगा शंकरदेव हा एका उपद्रवी राजाचा समाचार घेण्यासाठी आपले बहुतेक सर्व सैन्य घेऊन देवगिरीपासून काहीसा दूर गेला होता. त्यामुळे रामदेवरायाला शत्रू सैन्याला तोंड देता येणे कठीण होऊ लागले. त्याचे सैनिक पटापट मारले जाऊ लागले. तेवढ्यात रामदेवरायाने शंकरदेवाला पाठविलेला संदेश त्याला मिळाल्यामुळे तो सैन्यासह परतला व आपल्या सैनिकांच्या सहाय्याने तो शत्रूचा धोवा उडवू लागला. या पिता पुत्रांपुढे आता आपला निभाव लागणे कठीण आहे हे कळून चुकताच आपल्या मदतीला प्रचंड सेनादल येत असल्याची खोटीच हूल अलाउद्दीनने उठवली. ती अफवा रामदेवरायाच्या सैन्याच्या कानी जाताच त्याच्या सैनिकांचे मनोधैर्य खचले आणि ते हार खाऊ लागले. अशा रीतीने विजय दृष्टीपथात आलेला असतानाही त्या बिनबुडाच्या बातमीवर विश्वास ठेवल्याने सैन्याचा पराभव होऊन रामदेवराय व शंकरदेव यांना गनिमांपुढे शरणागती पत्करावी लागली.
राजाने शरणागती पत्करताच अलाउद्दीनने त्याच्याकडून शेकडो मण सोने, चांदी आणि रत्न भांडाराची खंडणी वसूल केली व त्यापुढे दरवर्षी अमुक अमुक खंडणी आपणहून दिल्लीस आणून देण्याची अट त्याच्यावर लादली. एवढे झाल्यावर आपल्या छावणीत येऊन त्याने सैनिकांना हुकूम केला, देवगिरी नगरात घुसा आणि प्रत्येक घर लुटून तुम्हाला वागायचे असेल तसे वागा, माझी तुम्हाला मुभा आहे. माकडांच्या हाती कोलीत मिळाल्याप्रमाणे ते सैनिक देवगिरी या राजधानीच्या श्रीमंत शहरात घुसले. ते प्रत्येक घरात घुसून त्यातील सोने नाणे लुटू लागले व तरण्या ताठ्या पोरींवर पाशवी अत्याचार करू लागले. जिथे प्रतिकार होई तिथल्या माणसांची ते मुंडकी उडवू लागले आणि त्यांची घरे जाळू लागले. दिल्लीस नेण्यासाठी त्यांनी तरण्या ताठ्या शेकडो पोरींना अगदी फरफटत फरफटत छावणीकडे नेले. या अनपेक्षित व भयंकर प्रकाराने रामदेवराय अत्यंत दुखी झाला व खचून गेला.